शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो सोलापूर येथे आज निलाव जे आहेत ते थांबलेले आहेत आणि आणखी निलाव हे सुरू झाले नाहीत, कारण आज
या माऊलीने जे त्याग केला, आपण फक्त हमालीचे कष्ट करताय, त्याचा विचार केला तर आपलं कष्ट काहीच नाही, तरी पण सुद्धा कष्टाला कुठेतरी अधिकृत साथ मिळावी आणि हे बाजार समितीचं जे काम आहे ते तुम्हाला जर अधिकृत साथ पाहिजे असेल तर त्या वतीने एक हमालीचं लायसन तुम्हाला कंपल्सरी देणं गरजेचं आहे.
न्यायमूर्ती माता रमाबाई यांची आज जयंती असल्यामुळे मार्केट यार्डामध्ये साडेवाटपाचा कार्यक्रम जे आहे तो सध्या सुरू आहे, त्यामुळे निलाव जे आहे ते सुरू झालेले नाहीत.
तुम्ही फक्त कुठल्या तरी आडत व्यापाऱ्याकडे काम करताय, तुम्हाला त्या लोकांना किरकोळ मजूर दिली जाते किंवा एखाद्या अधिकृत हमालाला मजूर देते, त्यातून तुम्हाला मजूर मिळते.
मित्रांनो, तुम्ही पाहत आहात
तर खरोखर तर प्रत्येक केलेल्या त्याच्या हक्काची कामाची कष्टाची मजुरी मिळणं गरजेचं आहे. म्हणून मी बाजार समितीने एवढंच आश्वासन देतो, ज्या महिलांना अद्यापर्यंत लायसन देण्यात आलेलं नाही त्या सर्व महिलांना मी लायसन देण्यासाठी तयार आहे, तो माझा अधिकार आहे.
माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीमुळे आज सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर येथील निलाव जे आहे ते बंद आहेत आणि या कार्यक्रम जयंती झाल्यानंतर निलाव जे आहे ते सुरू होणार आहेत.
सर्व महिलांना लायसन मंजूर करा, मी द्यायला तयार आहे. परत एकदा या उत्सव समितीचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांचा आभार मानतो की आज मला माता रमाबाई जयंती सत्कार दिनी मला इथं बोलवलं, त्यांचा सत्कार केला, माझा आभार व्यक्त केलं व मी त्याबद्दल मी सर्व जयंती समितीचा आभार मानतो.
तर मित्रांनो, आपण दररोजच्या रोजच्या टाईमनुसार निलावासाठी आलो होतो, पण आणखी निलाव सुरू झालेले नाहीत.
आणि मी सर्वांनाच, सर्व शेतकरी बंधू, सर्व महिला, सर्वांनी व्यासपीठ, सर्वांनाच मी परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे जे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम.
मित्रांनो, लाईव्ह निलाव थोड्या वेळानंतर सुरू होणार आहेत.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी तुम्ही खरोखरच धन्यवादास पात्र आहात.
मित्रांनो, दाखवणार आहे निलाव थोड्या वेळानंतर सुरू होणार आहेत.
सर्वांसाठी साहेबांनी महिलांना लायसन काढून देण्याचं या ठिकाणी आश्वासन देण्यात आलं. तरी ज्यांचे कोणाचे लायसन काढायचे असतील त्यांनी मार्केट कमिटीशी.